प्रभाग क्रमांक सोळामध्ये आज आपल्या नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांचे आज प्रचाराची रॅली काढण्यात अ, आली होती. राधेश्याम कॉम्प्लेक्स पासून आपण ते प्रचाराला आरंभ केला. तिथं पण अ, आमदार साहेबांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्याच्यानंतर झेंडा चौकात पण आमदार साहेबांचं स्वागत करण्यात आलं. त्याच्यानंतर अ, भंडारी चौकामध्ये स्वागत करण्यात आलं. त्याच्यानंतर पुढं दत्त चौकात अ, स्वागत कर करण्यात आलं करण्यात आलं. त्याच्यानंतर पुढं रबाजीनगर चौकात स्वागत करण्यात आलं. त्याच्यानंतर आता वैष्णवनगर रिक्षा स्टॉपला शेवटचा एक स्वागताचा कार्यक्रम करण्यात आला आणि नागरिक म्हणजे प्रत्येक उत्स्फूर्तपणे सगळे नागरिक घरातून बाहेर आले. आमदार साहेबांचं औक्षण केलं. महिलांचा प्रतिसाद होता, लाडक्या बहिणींचा प्रतिसाद होता सगळ्या आमदार साहेबांना. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
आज मनोज मनोज दादा कराळे यांनी जो काही कार्यक्रम आयोजित केला होता या ठिकाणी संग्राम भैया यांचं रबाजीनगर, शिवाजीनगर, भूषणनगर या परिसरामध्ये जे काही आगमन झालं, या आगमनासाठी सगळे प्रे हे जे काही जनता आहे ती आतुरतेने वाट पाहत होती आणि त्यांनी संग्राम भैया जगताप यांनी त्यांनी त्यांची उपस्थिती दर्शवली. या उपस्थितीमधून प्रेक्षकांचा त्यांच्याप्रती असणारा जो काही प्रेम, लोह लोभ आहे तो उत्स्फूर्तपणे वाहत होता. मग संग्राम भैया दादा संग्राम भैया जगताप यांनी सुद्धा या प्रेक्ष जे काही आतापर्यंत जे काही कार्य केलं, रस्ते केले, ज्या काही सु सुविधा केल्या, त्या सुविधा बरोबरच जी काही ही तरुण जनता आहे त्या त्या तरुण जनतेसाठी पुढील पुढील भवितव्य हे त्यांचं उज्ज्वल ठरण्यासाठी त्यांनी काहीतरी त्यांना रोजगार याची काही सुविधा उपलब्ध करून द्यावी, असाच ह्या युवा जनतेचा त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत राहील. संग्राम भैया जगताप यांनी जे काय आज आमदारकीला उभं राहत आहे, इथून पुढच्या मी तर आमच्या सगळ्या प्रे यांच्या जनतेच्या तर्फे त्यांना हे करते, आशा बाळगते की त्यांना हे पुढचं मंत्रिपदच भेटावं, ही सगळ्या जनतेतर्फे त्यांना शुभेच्छा.
संग्राम भैया जगताप आपल्या सर्व केडगाव परिसरातून आणि नगर परिसराचे आमदार आणि त्यांना भगवान परमात्मा सर्व वारकऱ्याच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने सर्व त्यांचं पाठीमागं भव्य दिव्य असं स्वागत करण्यात येत आहे. केलं पण आणि आज केडगावमध्ये भव्य रॅली झाली, स्वागत केलं, त्यांचं कोटी कोटी धन्यवाद. असे भव्य दिव्य आमदार या शहराला उपलब्ध हो आहेत. त्यांनी खूप या शहराचा विकास घडवलेला आहे. डांबरीकरण, खडीकरण, रस्ते वगैरे सुसज्ज केलेले आहेत. म्हणून त्यांचं आमच्या सर्व केडगाव वासियांच्या वतीने कोटी कोटी धन्यवाद आहे.